शेतकरी मित्रांनो, बघू शकता आता पाऊस देखील चालू झालेला आहे. 20 ऑगस्ट आहे आज आणि 8 दिवस झालं पाऊस चांगला पडतोय. तर शेंडे खुडणी आपली या ठिकाणी चालू होती, पूर्ण आता हे झालेली आहे. आता खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. चलो चलो शेतकरी मित्रांनो, अभी चलो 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 चलो.
तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 ऑगस्ट 2025 आणि या ठिकाणी आपली आज शेंडे खुडणी आपण केलेली आहे. 4 बाय 1चा प्लॉट आहे आणि शेंडे खुडणी आपण गळफांदीची शेंडे खुडणी करत आहोत. त्याबरोबरच आपण वरचे देखील शेंडे त्या ठिकाणी कट करत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याला आपल्याला 4.5 फुटावरच कट करायचे होते, परंतु मागच्या 7 ते 8 दिवसापासून सततचा पाऊस लागून राहिला होता आणि त्यामुळं आपली उंची आता काही ठिकाणी 5 फूट देखील झालेली आहे. अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी पाणी देखील साचलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी शेंडे खुडणी करत आहोत. तर 4 बाय 1च्या प्लॉटमध्ये आपण थोडा उशीर झालेला आहे आणि याच्यामध्ये आता 5 फूट देखील उंची बऱ्याच ठिकाणी होत आहे. तर अशा प्रकारे आता गळफांदीचे शेंडे मुख्यतः सर्वप्रथम कट करणं हे आपलं महत्त्वाचं काम आहे आणि हे आपलं या ठिकाणी अशा प्रकारे कट करत आहोत. पाते देखील चांगल्या प्रमाणात आहेत, परंतु आता इथून पुढं पातेगळची समस्या आपल्याला येणारच आहे आणि त्यामुळं आपण प्रतिबंधात्मक उपाय म्हणून प्लॅनोफिक्सचा वापर केलेला आहे. त्यासोबतच काही प्लॉटवर चमत्कार देखील मारलेला आहे. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि त्याचबरोबर बघू शकता असे पाते या ठिकाणी लागलेले आहेत. आता खाली बोंड देखील या ठिकाणी लागलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्लॉटचे वेगवेगळे रिझल्ट हे दिसणारच आहेत. कशा प्रकारे आपल्याला एकरी उत्पादन येतं आणि त्याला आपल्याला कशा प्रकारे इथून पुढे मेहनत घ्यावी लागते हे देखील बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे शेंडे खुडणी चालू आहे. हाताने देखील आपण शेंडे खुडू शकतो, परंतु आपण या ठिकाणी सिकेटरचा वापर केलेला आहे. काही शेंडे हे जाड झालेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपण सिकेटरचा वापर केलेला आहे. ही मुख्य झाडाची शेंडे जरी आपण या ठिकाणी खुडले तर या ठिकाणी आता फायदाच होणार आहे. त्यामुळं थोडं लेट जरी झालं असलं तरी या ठिकाणी आपण आता शेंडे खुडणी करत आहोत. बघू शकता आता जी पोळ्याची फवारणी आहे ती पण आपण या ठिकाणी करणार आहोत आणि तिचं देखील नियोजन आपण उद्या नक्कीच शेअर करू. त्यामुळे नवीन असाल तर जिथं चॅनलला सबस्क्राईब करू शकता. येणाऱ्या काळात आपण वेगवेगळे जे प्लॉट डेव्हलप केलेले आहेत त्याचे रिझल्ट आपल्याला येणारच आहे. धन्यवाद मित्रांनो.